नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे दोन ऑक्टोबर. आज आपण दोन, तीन आणि चार ऑक्टोबर या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायचं गेलं तर कमी दाबाच्या क्षेत्राचं रूपांतर इकडे बंगालच्या उपसागरात कमी दाबाच्या क्षेत्राचं रूपांतर डीप डिप्रेशनमध्ये झालेलं आहे आणि सध्या इकडे उडीसाच्या किनारपट्टीवर सध्या सक्रिय आहे. त्याच्यामुळे उडीसा राज्यात मध्यम तर काही भागात मुसळधार पाऊस सध्या सक्रिय आहे. आता याची दिशा ही अशीच उत्तर पश्चिम पश्चिम दिशेने पुढे जाताना दाखवत आहे. उडीसा, छत्तीसगड, मध्य प्रदेशचा पूर्व भाग करत अशीच उत्तर प्रदेशकडे जाताना दाखवत आहे. त्याच्यामुळे याचा इफेक्ट विदर्भात, विदर्भातील पूर्वेकडील जिल्ह्यात तसेच विदर्भातील थोडंफार पश्चिमेकडील जिल्ह्यात जाणवणार आहे. यानंतर सध्या जर दुपारच्या दीड वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर इकडे गडचिरोली जिल्ह्यात पूर्व भागात मेघगर्जनेसह पावसाचे ढग सक्रिय आहेत. यानंतर चंद्रपूरच्या पूर्व भागात, यवतमाळच्या पूर्व भागात तसेच नांदेडच्या तुरळक ठिकाणी भागात मेघगर्जनेसह पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. तसेच इकडे नाशिकच्या पश्चिम घाट भागात हलका मध्यम पावसाचे ढग सक्रिय आहेत. तसेच घाट भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. उर्वरित राज्यात राहिलेले सर्व जिल्हे आहेत या भागातून अंशतः ढगाळलेलं हवामान आहे. पावसाचे ढग मात्र राहिलेल्या जिल्ह्यातून सध्या कुठेच सक्रिय नाही आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा दोन ऑक्टोबरचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर दोन, तीन आणि चार ऑक्टोबरचा जिल्हा वाईज. तर आज परिस्थिती काय राहील, आज कोणत्या तालुक्यातून पावसाची शक्यता राहील, तर इकडे भामरागड, इटापल्ली, सिरोंचा, आहेरी, मुलचेरा, त्यानंतर चारमोसी, पोंबुरा पोंभुर्णा, त्यानंतर धनोरा, कुरखेड, आर्णी, यानंतर इकडे वाडा, त्यानंतर इकडे देवरी, अर्जुनी, सालेका, अर्जुन, आमेगाव, गोंदिया, तिरोरा हे जे तालुके आहेत या भागातून आज दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी मेघगर्जनेसह पावसाचे ढग सक्रिय होतील आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या भागातून थोड्या थोड्या क्षेत्रासाठी राहील. उर उर्वरित गोंदपिपरी, राजुरा, बालापूर, त्यानंतर इकडे जारीजामानी, खालापूर, अर्नी, मुखेड, किनवट, उमरखेड, यानंतर इकडे भोकर, हिमायतनगर, बिलोली, डिगलोर, मुखेड, कंधीर, त्यानंतर इकडे लोहा, नांदेड, हिमायतनगर, यानंतर इकडे महागाव हे जे सर्व तालुके आहेत पूर्व भागातील, दक्षिण पूर्व भागातील हे जे तालुके आहेत यवतमाळ, चंद्रपूर आणि नांदेड जिल्ह्यातील दक्षिण भागातील जे तालुके आहेत या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. उर्वरित इकडे रामटेक, कामटे, माऊदा, यानंतर इकडे चिमूर, नागभीड, ब्रह्मपुरी, हिंगणघाट, त्यानंतर समुद्रपूर, त्यानंतर हिंगणा, कलामेश्वर, देवली तसेच सेलू, वर्धा या पट्ट्यातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा आज संध्याकाळच्या वेळी आहे. तर हे जे तालुके आहेत या तालुक्यातून आज बऱ्यापैकी पावसाची शक्यता राहील. उर्वरित आजचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळचे पूर्व आणि दक्षिण भाग तसेच नांदेडचे मध्यवर्ती आणि पूर्व भाग हा जो सर्व पट्टा आहे या भागातून आज मेघगर्जनेसह काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. उर्वरित नाशिकच्या पश्चिम घाट भागात पालघर, ठाणे, रायगड, मुंबई हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत सांगली, सातारा मध्यवर्ती पूर्व, पुणे मध्यवर्ती पूर्व, अहिल्यानगर, बुलढाणा, अकोला, अमरावती तसेच परभणी, लातूर, धाराशिव हा जो सर्व पट्टा आहे विशेष पावसाची शक्यता नाही आहे. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या गावासाठी हलका मध्यम होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाची शक्यता आजसाठी नाही. नंदुरबार, धुळे, जळगाव हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील, पण तो पण काय सार्वत्रिक नसेल, कुठेतरी हलका मध्यम होऊ शकतो. त्यानंतर उद्या काय परिस्थिती राहील तीन ऑक्टोबरला, तर उद्या वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हे जे सर्व जिल्हे आहेत मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी राहील. तसेच अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, परभणी हा जो सर्व पट्टा आहे या भागातून उद्या मेघगर्जनेसह पावसाची शक्यता उद्यासुद्धा सक्रिय राहील दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी, पण सार्वत्रिक पाऊस नसेल. इकडे नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या सर्व भागातून राहील, सार्वत्रिक नसेल, कुठे कुठेच होईल. राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा मध्यवर्ती पूर्व, पुणे, नाशिक मध्यवर्ती पूर्व विशेष पावसाची शक्यता उद्यासाठी सुद्धा तीन ऑक्टोबरसाठी सुद्धा नाहीये. त्याच्यानंतर चार ऑक्टोबरला सुद्धा इकडे विदर्भ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती हे जे सर्व जिल्हे आहेत मेघगर्जनेसह जोरदार पावसाचे सरी तुरळक ठिकाणी राहतील. अकोला, नांदेड, परभणी, लातूर, जालना, बुलढाणा, वाशिम हा जो सर्व पट्टा आहे तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, सार्वत्रिक पाऊस नसेल. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम पावसाच्या सरी रिमझिम सरी राहतील, विशेष पावसाचा अंदाज नाहीये. तसेच नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, सोलापूर, सातारा, पुणे, नाशिकच्या मध्यवर्ती भागात विशेष पावसाची शक्यता चार ऑक्टोबर रोजी सुद्धा नाही. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाले तर एकाच दुसऱ्या ठिकाणी पावसाची सर होऊ शकते, पण ती पण काय सार्वत्रिक नसेल, कुठेतरीच तुरळक ठिकाणी राहील.
तर हा झाला आपला दोन, तीन आणि चार ऑक्टोबरचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी इकडे गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावती हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच नांदेड, वाशिम, हिंगोली, बुलढाणा या भागातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच लातूर, धाराशिव, सोलापूर, हिंगोली, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नाशिकचे मध्यवर्ती भाग हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच दोन ऑक्टोबरसाठी जाहीर केलेला आहे. उर्वरित पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, ठाणे, मुंबई हे जे सर्व जिल्हे आहेत कोणत्याच पावसाचा कोणताच अलर्ट या भागातून आजसाठी हवामान खात्याने दिलेला नाही. आज थोडंफार विदर्भातच पावसाची शक्यता जास्त राहील. नागपूर, वर्धा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ तसेच नांदेड, वाशिम आणि अकोल्याचे काही भाग असू शकतात यामध्ये. या भागातूनच मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्यातल्या त्यात पूर्व विदर्भात पावसाची तीव्रता ही जास्त राहण्याचा अंदाज आहे. गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, वर्धा या भागातून पावसाची तीव्रता जास्त राहील मेघगर्जनेसह. तर हा होता दोन, तीन आणि चार ऑक्टोबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.